गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीत जबर फटका बसला असून सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवारांचा झालेला पराभव हा आगामी विधानसभा निवडणुकीसाठी देखील भाजपसाठी धोक्याची घंटा ठरलाय. सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघातून 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीत भाजपने मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला होता. याही वेळी या मतदारसंघात महायुतीचे 5 आमदार सोबत असल्याने भाजप उमेदवार राम सातपुते हे सहजपणे मोठा विजय संपादन करतील असा विश्वास भाजपचे वरिष्ठ नेते व्यक्त करताना दिसून येत होते. मात्र प्रत्यक्षात घडले उलटच. राम सातपुते यांच्या पराभवाबाबत आढावा घेण्यासाठी भाजपने खासदार धनंजय महाडिक यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. मात्र भाजपच्या वरिष्ठांनी स्वतःही आत्मचिंतन करण्याची गरज आहे. उमेदवार देण्यात भाजपने चूक केली होती अशीच प्रतिक्रिया आता भाजपचे अनेक समर्थक तसेच राजकीय निरीक्षक व्यक्त करू लागले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपने 2019 मध्ये डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी यांना उमेदवारी दिली. हा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असल्यानं भाजपकडून उमेदवार देताना केवळ जात प्रमाणपत्र हाच निकष लावला गेल्यानं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अनुसूचित जात प्रवर्गात समाविष्ट असलेल्या बहुसंख्य समाज बांधवांमध्ये मोठी नाराजी व्यक्त होताना दिसून आली होती. अशातच डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी यांचे जात प्रमाणपत्र वादग्रस्त ठरल्याने मागील 3 वर्ष याबाबत प्रसार माध्यमातून व सोशल मीडियावरून भाजपवर मोठी टीका होताना दिसून आली होती, नाराजी व्यक्त होत आली होती. त्यामुळे दलित समाजात भाजपची प्रतिमा मलिन झाली. तसेच राम सातपुते बीड जिल्ह्यातील असूनही माळशिरस मतदारसंघातून त्यांना उमेदवार केलं, त्यांनाच सोलापूर लोकसभेची उमेदवारी देऊन परका लादलेला उमेदवार म्हणून लोकांनी त्यांचे भांडवलही केले. जिल्ह्यात एकही लायक उमेदवार नाही का असा सवाल निर्माण झाला.
महाराष्ट्रातील 6 लोकसभा राखीव मतदारसंघापैकी एकाही मतदारसंघात मातंग समाजाला उमेदवारी भाजपने दिली नाही. भाजपच्या या कृतीचा निषेध म्हणून हा हक्काचा मातंग समाज दुखावला गेला व दुरावलाही गेला. प्राध्यापक चांगदेव कांबळे यांच्यासारख्या अभ्यासू व्यक्तिमत्वाच्या रूपाने एक खासदार लोकसभेत जाणार याची मोठी उत्सुकता या समाजाला होती. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी सोलापूर मतदारसंघातून उमेदवारी निश्चित करताना यंदा मलाच उमेदवारी मिळणार आहे असा विश्वास बाळगून मुदतपूर्व सेवानिवृत्ती घेणाऱ्या प्राध्यापक चांगदेव कांबळे यांचे नाव बाजूला सारत अकस्मातपणे आमदार असलेल्या राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात आलं होतं आणि याचा मोठा फटका देखील भाजपला या मतदारसंघात बसल्याचं मानलं जात आहे. उपरा उमेदवार हा प्रचाराचा महत्त्वाचा नेरेटिव्ह सुरुवातीच्या काळातच रुजवण्यात महाविकास आघाडी यशस्वी ठरली होती. आता भाजपकडून प्राध्यापक चांगदेव कांबळे यांना राज्यसभेवर पाठवलं जावं. मागील 3.5 दशकापासून प्राध्यापक चांगदेव कांबळे यांनी जपलेली पक्षनिष्ठा वरिष्ठांनी आता तरी विचारात घेत लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघात उमेदवारी देताना झालेली चूक दुरुस्त करावी अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसून येते. 1996 आणि 1998 मध्ये याच लोकसभा मतदारसंघातून कुठलाही बडा स्थानिक नेता मागे नसताना प्राध्यापक चांगदेव कांबळे यांनी निवडणूक लढवली होती. पक्षनिष्ठा आज तागायत जोपासली आहे. आता तरी भाजपने चांगदेव कांबळे यांच्या रूपाने मातंग समाजातील एक उच्च विद्याविभूषित प्रतिनिधी राज्यसभेत पाठवावा अशी मागणी होताना दिसून येऊ लागली आहे.